नमस्कार मित्रांनो, मी आता आलो आहे बोरिवलीला. बोरिवलीला आलो आहे बजाज शोरूममध्ये. ॲक्च्युली आमची जी जुनी होंडा शाईन होती तिला आम्ही सेल केली आणि आता नवीन बाईक बघायला आलो. तर मी 2-3 ठिकाणी जाणार आहे. तर बघूया बाईक कुठली चांगली आणि आवडते का बघूया. मी आलो इथे बघा. आणि मित्रांनो, आता आपण आलो आहोत बजाजच्या ऑथोराइज डीलरमध्ये. चला आतमध्ये. आणि आतमध्ये आल्याला तुम्हाला 160 cc आणि 150 cc आणि त्याच्यानंतर 125 cc अशा ह्या तीन बाईक आहेत. त्याच्यानंतर 220 cc अशा ह्या वेगवेगळ्या CCच्या बाईक आहेत आणि नवीन मॉडेल आहेत मित्रांनो बजाजच्या, बघू शकता. आणि ह्या साईडला ज्या लागल्यात त्या 400 CCच्या बाईक आहेत. एका बजाजच्या ऑथोराइज डीलरकडे आलो होतो, पण आम्ही इथून फक्त प्राईस घेऊन चाललो आहे. आता दुसऱ्या ठिकाणी जाणार आहे. आम्हाला कुठे डिस्काउंट भेटतात का बघणार आहे. ॲक्च्युली डिस्काउंट बजाजचे ऑथोराइज डीलर असतं ना तिकडूनच भेटेल. प्रायव्हेट करून घेतलं तर तुम्हाला डिस्काउंटवर भेटणार नाही. आम्ही अजून एक ठिकाणी चाललो आहे रेट काढायला. आम्हाला जी बाईक घ्यायची आहे ना तिचा रेट काढणार आहे आणि मग घेतल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल. आणि मित्रांनो, 2009मध्ये मी इथून बजाज डिस्कवर घेतली होती आणि इथे सुद्धा आम्ही बजेट काढलेला आहे. सगळ्या ठिकाणी फिरून झाल्यानंतर आम्ही फायनली ज्या ठिकाणून आम्ही होंडा शाईन घेतली होती त्याच डीलरकडे आलो आणि नवीन बाईक बुक केली. 2 दिवसापूर्वी गेलो होतो आम्ही बजाज पल्सरच्या शोरूममध्ये आणि प्रायव्हेट शोरूममध्ये. आमची जुनी होंडा शाईन होती तिला सेल करून आम्ही दुसरी बघायला गेलो होतो आणि फायनली नवीन बाईक मिळाली आहे. ती आहे पल्सर N150 आणि ते आलेले. आता तिची पूजा वगैरे करणार आहे आम्ही. आणि व्हिडिओ बघा तुम्ही आणि गाडी कशी वाटली ती पण नक्की सांगा आम्हाला. आणि ज्याच्याकडून आम्ही ती होंडा शाईन घेतली होती ना त्यांच्याकडूनच आम्हाला ही नवीन गाडी मिळाली आहे. डिलिव्हरी लेट मिळाली आम्हाला. आता वाजलेच रात्रीचे 9:30 9:45 वाजले, तर म्हणून आता लेट व्हिडिओ बनवतो आहे.
मित्रांनो, फायनली गाडीची पूजा झालेली आहे. हे बघा घरचे सगळे. आणि व्हिडिओ कसा वाटला बाईकचा नवीन व्हिडिओ, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर थोड्या वेळाने जाणार आहे राऊंड मारायला. आता पूजा वगैरे केली आम्ही, आलो कामातून फ्रेश होऊन मग नंतर जाणार राऊंड मारायला.